अहमदनगर राज्यस्तरीय काव्य स्पर्धेत लक्षवेधी कविता म्हणून मला ह्या कवितेला पारितोषिक मिळाले. कवितेचं नाव आहे चहा. चाय चाय चाय. काय टवका दे ना कान. रेल्वेतला असो टपरीवरचा असो, रेल्वेतला असो टपरीवरचा असो, बल्लीतल्या गाडीवरचा असो वा हॉटेलमधला असो, काय आणतो ना तरतरी मनाला. कटिंग असो वा फुल, कटिंग असो वा फुल, कसाही कुठेही केव्हाही आणतो ना तरतरी मनाला. आली लहर घे चहा, आली लहर घे चहा. कधी आपल्याला हवा म्हणून, कधी आपल्याला हवा म्हणून, तर कधी दुसऱ्याला कंपनी म्हणून, तर कधी दुसऱ्याला कंपनी म्हणून, कधी एक घोट मावशी बहीणबरोबर, कधी एक घोट मावशी बहीणबरोबर, तर कधी स्वयंपाकाच्या काकूंबरोबर. घेताना एक घोट, मग काय येते ना तरतरी मनाला. असो पावसाळी वातावरण, असो पावसाळी वातावरण व असो मुसळधार पाऊस, असो पावसाळी वातावरण व असो मुसळधार पाऊस, थंडी असो गुलाबी, थंडी असो गुलाबी वा कडाक्याची, असो कडक ऊन, असो कडक ऊन वा असो झळा उन्हाच्या, चहाच्या एका घोटाने येते ना तरतरी मनाला. चहाची रूपच अनेक हो, चहाची रूपच अनेक. कधी आलं घालून तर कधी मसाला घालून, कधी आलं घालून तर कधी मसाला घालून, कधी चहाची पात घालून, कधी चहाची पात घालून, तर कधी लिंबू पिळलेला लेमन टी, तर कधी लिंबू पिळलेला लेमन टी, कधी नुसता दुधातला, तर कधी चक्क पाण्यात बनवलेला. आहे ना गंमत चहाची. म्हणूनच चहाला अमृततुल्य पेय म्हणून गौरवण्यात आले आहे ना. धन्यवाद.